I R I एच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रेडिओलॉजिस्ट डॉक्टर संदीप कवठाळे यांचा साकोळकरांतर्फे सत्कार. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथे साकोळचे सुपुत्र, लातूर येथील कवठाळे हॉस्पिटलचे संचालक तथा रेडिओलॉजिस्ट डॉक्टर संदीप कवठाळे यांची भारतीय I R I एच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल साकोळकरांतर्फे सत्कार करण्यात आला. आठ मार्च रोजी साकोळचे सुपुत्र असलेले तथा Indian Radiologist and Imaging Association इंडियाच्या अध्यक्षपदी डॉक्टर संदीप कवठाळे यांची निवड झाल्याबद्दल साकोळकरांतर्फे त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या अगोदर आलेल्या सर्व मान्यवरांचे शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर स्वागत केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद प्रशाला साकोळचे मुख्याध्यापक अशोक कारभारी, तर प्रमुख पाहुणे म्हणून radiologist doctor Sandeep Kavthale, doctor Hemant Patel, doctor C Amarnath, doctor Murali Krishna, doctor Pankaj Sharma, doctor Raghav Agarwal, doctor Amiya Anthony, doctor Rijo Mathew, doctor Gaurang Rawal, doctor Balkrishna Kiture, doctor Jignesh Thakkar, doctor Prashant Patil, doctor Sushant Badhane, doctor Ajit Kakade, doctor Vaibhav Meru, doctor Yogi Mhaisalkar, doctor doctor Ashok Patel, doctor Shailesh Sangani, doctor Somnath Babhale, doctor Harish Shahatpuri, doctor Pradeep Gandhi, doctor Amol Mehta, doctor Sandeep Pansare, doctor Abhijit Pawar, doctor Vijay Tule, doctor Mangesh Thete, doctor Sharad Kondekar, doctor Pramod Lonikar, doctor Anil Ghuge, doctor Shrikant Maniya, doctor Balaji Kana Khanapure, doctor Anand Hatgaonkar, doctor Sandeep Biyani, doctor Prashant Patil Dhule, तसेच महिला डॉक्टर सौ सरोज कवठाळे, डॉक्टर सौ अंजली कवठाळे, इंजिनियर आशा कवठाळे, डॉक्टर सतीश बिरादार आणि इतरही मान्यवर डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साकोळवासियांतर्फे आणि शाळेतर्फे डॉक्टर संदीप कवठाळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच महिला दिनाचे औचित्य साधून आलेल्या सर्व महिलांचे मान्यवरांच्या आणि प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात येऊन महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर हेमंत पटेल यांनी शाळेचे रूप बदलत असून यापेक्षाही शाळा सुंदर व्हावी अशी आशा व्यक्त करत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर सत्कार समारंभ प्रसंगी बोलताना डॉक्टर संदीप कवठाळे यांनी मी या शाळेचा विद्यार्थी असून पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण साकोळ प्रशालेत झाल्याचे सांगून माझ्या वतीने शाळेच्या विकास कामासाठी एक लाखांची देणगी देऊन शाळेत शिकत असतानाच्या अनेक प्रसंगांची आठवण यावेळी सांगून भविष्यात शाळेविषयी काही अडचण असल्यास तात्काळ आम्हास कळवावी, जेणेकरून ती अडचण सोडवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन देऊन सत्काराबद्दल सर्वांचे आभार मानले.
यावेळी साकोळचे उपसरपंच राजकुमार पाटील, शंकर कवठाळे, बाबा कवठाळे, सुभाष कवठाळे, शिवकुमार रामशेट्टे, बाबुराव भुरे, व्यंकट रावळे, राजकुमार कांबळे, अब्दुल अजीज मुल्ला, महेश लुल्ले, शरद भिक्का, राजकुमार डोंगरे, सुभाष भुजंगा, श्याम कुंभार, नवनाथ डोंगरे, संतोष मुळजे समवेत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत मुनाळे, राजकुमार काळू, मुन्ना भालके तसेच सर्व सदस्य, शाळेतील सर्व शिक्षकवृंद, पत्रकार संजीव कांबळे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी वाघमारे यांनी केले तर आभार किरण साकोळे यांनी मानले. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी.